नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सर्वोदय ॲग्रोटेक कंपनीचा प्रतिनिधी वेणूनाथ वाबळे. आज आपण बेलोली या गावामध्ये आलेलो आहे, ओम ॲग्रो सर्व्हिसेस. तर हे आपले प्रगतशील शेतकरी आहे. त्यांनी ऊसाला ढोस चाललेला आहे आता खताचा. तर त्यांचं थोडंसं म्हणणं आहे. तर आपला परिचय सांगा शेतकरी मित्रांनो, गाव नाव सांगा.
मी बाळासाहेब निवृत्ती पठारे, मुक्काम पोस्ट म्हसे, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
तर आपण हे ग्रीन शाईन चाललेले आहे, किती गोण्या चाललेले आहे?
हे 80 गोण्या चालवली.
80 गोण्या चाललेले आहे. तर आपले जे शेतकरी मित्र आहे ते आता तुमचा व्हिडिओ बघणार आहे, त्यांना आपला मोबाईल नंबर सांगा.
माझा मोबाईल नंबर 9130726107.
आता तूच करा.
तुम्ही शिकून घ्या ना.
आपण शकतो.